चला, धन्यवाद. चला, येतो.
मराठी खूप चांगला होणार.
चांगलं हो ना?
हो.
अच्छा. रोहिणी ताईची कंपनी, रोहिणी ताई तिथं काम करते आणि ही माझी कंपनी. हे अंदरचं बघा. आपल्याला कोणी म्हणत आहे की मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करतो, एवढं भारी प्राऊड फील होतं आहे ना खरं. गुड मॉर्निंग मित्रांनो, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे मंडे, सो आज आम्हाला जायचं आहे ऑफिसला. कालचा तर संडे होता, काल संडे पूर्ण घुमण्यामध्ये गेला, मग घरी आलो, काही नाही, आराम वगैरे केला. मग आजचा मंडे आहे, सो आता काही नाही, नाश्ता करतो. नाश्ता झाल्यानंतर मी ऑफिसला जातो. तरीची बिर्याणी होती, मी नाश्ता करून घेतो याचा. तर मित्रांनो, माझा नाश्ता झाला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, मी विचारच करताय त्या गोष्टीचा. माझा विचार हे झाला आहे की मी यूट्यूब शॉर्ट्स चालू करू म्हणून, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओज वगैरे, कॉमेडी व्हिडिओज यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर. सो माझा विचार चालला आहे की मी चालू करायचा, माझा विचार चालला आहे की मी चालू करू म्हणून. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की मी चालू करू की नाही. टाईम झाला आहे, आम्ही निघतो आता. 9:30 झाले, 10 वाजेपर्यंत पोचायचं आम्हाला. ताई आली, रोहिणी ताई. बाय. चला, धन्यवाद. चला, येतो. काका होते, ते बोलत होते की व्हिडिओ कशाला काढताय. मग त्यांना सांगितलं की मी ब्लॉग्स वगैरे बनवतो त्यामुळे. तर त्यांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. तर मी आता माझी गाडी पार्किंगला लावत होतो, मी व्हिडिओ काढत होतो ना त्यामुळे ऑफिसचा. तर आता मी माझी गाडी लावून देतो. एवढं भारी वाटलं ना, कोणी विचारत होतं की तू काय करतोस, काय व्हिडिओज काढतायस का, मी त्यांना सांगितलं की मी ब्लॉग्स बनवतो म्हणून. खूप भारी वाटते. मग त्यांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. मग त्यांना मी ताईची ID सांगितली. मग ते बोलत होते की तुझ्या ताईचे व्हिडिओज बघतो मी, तुझ्या सरचे पण व्हिडिओ बघतो. म्हटलं धन्यवाद, thank you, असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you म्हटलं त्यांना. आता मी ऑफिसला आलो आहे, माझी ट्रेनिंग चालू आहे. आता काय माहिती किती दिवस ट्रेनिंग चालू राहणार. तो आता जेवढा दिवस चालू राहणार तेवढा दिवस मी आता ट्रेनिंग करतो. तुम्हाला मग ब्रेकमध्ये भेटतो. मित्रांनो, मला ब्रेक झाला आहे, आता 11:30 झाले, अर्धा घंट्याचा ब्रेक असतो 12 वाजेपर्यंत. तर मी बसून आहो एका ठिकाणी बसून आहो, मस्त हवा वगैरे चालू आहे बघा, मस्त व्ह्यू आहे. मागे कार आहे, माहीत नाही कोणाची आहे. हे बघा, इकडं बसलो आहे मी. क्या बोलता बन्नी यांना, कैसा बोलता, प्रोसेस क्या बोलते?
हाँ, अच्छी है, अभी अभी समझ में आ रहा है.
अभी अभी थोड़ा थोड़ा समझ में आ रहा है.
थोड़ा थोड़ा समझ में आ रहा है.
माझा मित्र आहे MD.
आमचा मित्र आहे आदित्य.
आम्ही इन्स्टा EMI कार्डमध्ये होतो ना, तर सोबत बसायचो. याला हिंदी प्रॉपर येते, पण याला मराठी शिकायची आहे, तर मी याला शिकवत होतो.
मला सपोर्ट करा तुम्ही आदित्य.
हा, सपोर्ट करतो ना.
मला मराठी खूप चांगला होणार.
चांगलं हो ना?
हो.
अच्छा. अजून काहीतरी मराठीत?
काय बोलू?
तुमच्या झाले का ब्रेक? Tea break?
हां, Tea break झाला आहे माझा.
हो, आमचे बी झाला. हा, तुमची ट्रेनिंग कसं चालणार सांग ना.
अच्छा. कसं
कसं चालणार, चांगलं आहे का?
चांगली चालत आहे, चांगली चालत आहे.
परेशान आहे ना?
नाही नाही, का परेशानी नाही, काही त्रास नाही आम्हाला.
हो, तर आमच्या बी नाही. फक्त मला एक इश्यू आहे की मला ट्रेनिंगमध्ये आज बोलला मला ट्रेनर की तुमच्या सर्टिफिकेशन आहे.
तुमचं सर्टिफिकेशन आहे ना?
हो, तर जे तयारी नाही ना मला.
काही नाही होत, बेस्ट ऑफ लक, होऊन जाणार.
Thank you, thank you so much.
But Marathi छान येते, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या MD सरला कशी येते मराठी.
हो.
खूप मस्त मित्र आहे माझा.
आमच्या खूप छान मित्र आहे.
हा, खूप छान मित्र.
हो, एकदम.
ओहो, जस्ट 15 मिनिटाचा ब्रेक झाला आहे आता आमचा. आता जातो मी आता अंदर. मला आता लंच ब्रेकमध्ये भेटतो आता मी. लंच ब्रेकमध्ये, लंच ब्रेक झाला आहे 2:30. मी कॅन्टीनमध्ये जात आहे. मला लागले खूप भूक. ट्रेनिंग झाले अर्धी आणि सर्टिफिकेशन हार्डली एक नाही तर 2 दिवसामध्ये राहणार. 2 दिवसामध्ये होऊन जाईल आमचं सर्टिफिकेशन. आणि आमची मीटिंग बसली होती इन्स्टा EMI कार्डची, म्हणजे जे मेन आमचे मॅनेजर आहे ना राहुल सर, तर ते आले होते. राहुल सरना मीटिंग बसवली. सगळे इन्स्टा EMI card, RBIवाले सगळेजण होते त्याच्यामध्ये. त्यांनी मग रिझन सांगितलं की कामुळे बंद झाला आहे ते इन्स्टा EMI card. त्यानं रिझन सांगितलं, त्यामुळे बंद झालं इन्स्टा EMI card. मग त्यानंतर आम्हाला मग डॉक्टर लोनमध्ये टाकलं आहे त्यांनी, डॉक्टर लोनमध्ये. मग इन्स्टा EMI card बंद झालं आहे तर डॉक्टर लोनमध्ये स्विच केलं आहे त्यांनी. आता काही नाही, ते बोललात की आता बरोबर काम करा तुम्ही. दिला आहे चपाती आणि पत्तागोबी. मी जेवण करतो. भावानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. Thank you bro.
Thank you भाई.
Thank you. याच्या पहिल्याच्या ब्लॉगमध्ये पण त्याला घेतला आहे मी, तो आता भेटला होता. तर काही नाही, चांगला आहे आपल्यासोबत भाऊ तो. कहाँ जा रहा तू?
अभी मैं लंच पे जा रहा हूँ भाई.
अच्छा, लंच को. मेरा हो गया लंच में जाता अभी.
हो गया?
हाँ, मेरा हो गया लंच.
अरे भाई, अभी अभी छोड़ा मेरे को.
चल, बाय ब्रो.
चलो बाय.
बाय. पण झालं आहे, आता जातो मी आता अंदर. तुम्हाला डायरेक्ट आता. काय बोलतो भाऊ?
निवांत आहे भाऊ.
निवांत. कुठला भाऊ तू?
मी कंधार.
किधर आहे?
नांदेड, नांदेड.
अरे, नांदेडचा आहे का?
हा भाई, नांदेड.
चल, चांगला आहे, चांगला आहे.
हो, भोरचा आहे.
बोल.
पुणे.
पुणे, अच्छा. मी नागपूर, म्हणजे वर्धा.
नागपुरी.
माहीत असेल ना? मित्रांनो, माझं जेवण झालं आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट 15 मिनटाचा ब्रेक भेटणार तर त्याच्यामध्ये भेटणार मी. तर मी जातो आता ट्रेनिंगला. तर मित्रांनो, आता ब्रेक झाला आहे. आता वाजले आहे 5:30. सो 6, 6:30पर्यंत ऑफिस सुटून जाणार. मी बाहेर आलो आहे, बाहेर बसलो आहे मी, कॅम्पसच्या बाहेर आहे बसून. मित्रांनो, आता मी चिप्स घेतला आहे, लेस. मी चिप्स खातो. मित्रांनो, आता ब्रेक तर झाला आहे. आता आम्हाला तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि संध्याकाळ झाली आता. आता 6 वाजणार आहे थोड्या वेळामध्ये. 15 मिनटं बाकी आहे आम्हाला. आम्हाला ब्रेक दिला आहे आणि तुम्हाला संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो. आणि हे बघा रोहिणी ताई.
बाय. ती आमच्या प्रोसेसमधलीच आहे, म्हणजे आम्ही ट्रेनिंगला सोबत होतो आणि त्या ट्रेनिंगमधून फक्त जे जे आम्ही हार्डली हार्ड होतो, 10-20 जण होतो, पण त्याच्यामधले फक्त ती रोहिणीताई बाकी आहे, अजून मी बाकी आहे आणि माझ्याच ताईचं नाव तिला आहे. तर काही नाही, आता तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवतो कसा आहे. रात्र तर नाही झाली आहे, पण थोडंफारच आहे, तेच आहे चालू. आणि इकडं आमची मॅडम आली आहे. बघा इकडं कारंजे लावले आहे, दिसत असेल तुम्हाला. हे गार्डन आहे आणि इथं बघा पाणी चालू आहे, कारंजे लावले आहे. इथं जस्ट आता अंदर जात होतो, म्हणजे 15 मिनिटाचा ब्रेक दिला होता आम्हाला, पण तेवढ्यामध्ये आमची मॅडमच भेटली, ट्रेनर मॅडम. तर ते बोलले की 15 मिनटं अजून बसा तुम्ही, मी बाहेरून चाय पिऊन येतो. तर मग आम्ही इथं बसून आहे, बसलो मित्रांसोबत. आता मी इकडं आलो आहे, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल गार्डन, ते कारंजे लावले आहे तिथं, पाणी चालू आहे तिकडं. गार्डन मस्त गार्डन आहे इकडलं. तिथं फोटोशूट वगैरे मस्त होतो, छान फोटोशूट होतो. तुम्हाला सांगितलं होतं ना, तर तुमचा तो ऑफिस ब्लॉग होता, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी की इथं मस्त ट्रेडिशनल डेला मस्त फोटोशूट वगैरे होतो. नो, ती रोहिणी ताईची कंपनी, रोहिणी ताई तिथं काम करते आणि ही माझी कंपनी. हे अंदरचं बघा कॅम्पस, माझे मित्र इकडे बसून आहे. हे बघा माझी कंपनी बघा, मी इथं काम करतो या कंपनीत, अल्टस टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. आणि रोहिणीताई तिकडं करते ई स्पेसला, तिथं करते काम, MD इंडियाला. सागर भाऊ आहे आणि हा स्वप्नील दादा आहे. हा टीम लीडर आहे ॲक्च्युली एका प्रोसेसचा आणि तो ॲक्च्युली बघा माझेच ब्लॉग बघत आहे. धन्यवाद भाऊ, माझे व्हिडिओज बघत आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं. 6 वाजून 15 मिनटं झाले आहे. आता मी घरी जातो. रोहिणीताईला कॉल केला होता, रोहिणीताईला 7:30 समथिंग वाजणार तिला. मी माझ्या स्कूटीपाशी आलो आहे, तर मी माझी स्कूटी काढतो आणि घरी जातो. तुम्हाला आता डायरेक्ट घरी भेटतो मी. तर मित्रांनो, मी आता आलो आहे घरी. आजचा दिवस असा गेला आहे माझा. तर मी आता आलो आहे घरी आणि आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आज मी ट्रेनिंग करत होतो, तर ट्रेनिंग करता करता आम्ही फ्लोअरवर बसून होतो, तेवढ्यामध्ये एक मुलगा आला. तो बोलत होता की आदित्य, तू साईडला आहे थोडंसं. तर म्हटलं दादा बोल, म्हटलं काय झालं आहे. दादा म्हटलं म्हटलं आदित्य, तुझ्या चॅनलचं नाव काय? म्हटलं माझं नाव Aditya Khadse, Aditya Khadse channel नाव आहे म्हटलं माझ्या यूट्यूबवर. अच्छा म्हटलं का बरं? नाही म्हटलं मला सबस्क्राईब करायचं होतं तुझं चॅनल. आणि आमचा जो टीम लीडर होता त्यांना टीम लीडरला पण विचारलं होतं की त्या आदित्यकडे जा आणि त्याचं चॅनल विचारून ये म्हणून. मग थोड्या वेळनंतर तो पण आला, त्यांना पण माझं नाव विचारलं, त्यांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. एवढं चांगलं वाटलं ना मित्रांनो की दोन लोकं आपल्याला, दोन लोकं ओळखतात, दोन तीन लोकं ओळखतात आपल्याला. कोणी म्हणत आहे की मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करतो, एवढं भारी प्राऊड फील होतं आहे ना खरं.
एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे मी कंपनीमध्ये माझी हे व्हिडिओज वगैरे करतो आणि मला लोक बघतात की हा मुलगा काय करत आहे असं वगैरे वगैरे. मग असतात ना ते विचार करतात नाही का, हा मुलगा काय करत आहे, काय करत आहे, सेल्फी काढत आहे की काय करत आहे, कशाला व्हिडिओ काढत आहे. त्याचा रिझन हाच आहे ना की मी ब्लॉग्स बनवतो म्हणून. आणि बाकी लोकांना माहिती नाही की ब्लॉग्स बनवतो म्हणून. मग माझ्याकडे येतात, विचारतात ते की तू ब्लॉग्स बनवतो का? हां म्हटलं, मी ब्लॉग्स बनवतो. मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात. एवढं चांगलं वाटतंय ना की आपल्याला दोन तीन जणं कोणीतरी ओळखते ना, तर एवढं चांगलं वाटतंय ना, प्राऊड फील होते खरंच. असाच प्रेम राहू दे मित्रांनो तुमचा. खरंच जो काय आम्ही तुमच्या वजनच आहे, असाच प्रेम राहू दे तुमचा. आणि मित्रांनो, आजचा दिवस असा गेला आहे. आणि मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं की माझा एक विचार चालला आहे की मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचं चालू आहे, म्हणजे चालू करायची आहे, माझा विचार चालू आहे की कॉमेडी व्हिडिओज म्हणून इंस्टाग्राम आणि यूट्यूब शॉर्ट्सवर. तर माझा विचार तर चालला आहे, पण मी करणार आता. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की मी शॉर्ट्स व्हिडिओ चालू करू की नाही, बट मी करणारच चालू. तर मित्रांनो, आता रोहिणीताई येणार 7, 7:30 समथिंग. आता 7 तर वाजले आहे, 7:30पर्यंत येईन, नाही तर 8 वाजेपर्यंत येईन ती. तर मित्रांनो, मी आता थोडा वेळ बसतो, मग रोहिणीताई येणार, मग जेवण वगैरे करतो आम्ही. मित्रांनो, ताईनं खिचडी बनवली आहे, खिचडी खातो मी. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आहे, ताईचं आणि माझं जेवण केलं आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस आमचा असा गेला आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथं एंड करतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि तुमच्या सगळ्यांना गुड नाईट, बाय.